Naredco Nashik presents Homethon Property Expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungtha Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner Housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
नरेडको Nashik होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पोचं एकवीस डिसेंबर रोजी Nashik येथील डोंगरे वसतिगृह या ठिकाणी एक्स्पोचा शुभारंभ झाला. पहिल्याच दिवशी या ठिकाणी फ्लॅट, त्याचबरोबर शॉप आणि प्लॉटची विक्री या ठिकाणी झाली होती. त्यात तिसऱ्या दिवशी देखील अनेक नाशिककरांनी या ठिकाणी आपले गृहस्वप्न पूर्ण केलं आहे. तब्बल दहा हजाराहून अधिक नागरिकांनी या ठिकाणी भेट दिली आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोला केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी देखील भेट दिली. यावेळी मंत्री भारती पवार यांचे स्वागत आयोजकांच्या माध्यमातून केले गेलं. या एक्स्पोची माहिती देखील यावेळी मंत्री भारती पवार यांना देण्यात आली. या प्रॉपर्टी एक्स्पोत नाशिककरांनी आपल्या स्वप्नातील घर, फ्लॅट, प्लॉट, त्याचबरोबर संपूर्ण या ठिकाणच्या बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून आपली प्रॉपर्टी ही सवलत दरात खरेदी करावी आणि आपले गृहस्वप्न पूर्ण करावे, असे आवाहन रुंगठा ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलं.
नमस्कार. Nashik नरेडको अ, मी आयोजित केलेल्या एक्झिबिशनमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. इकडे आपला स्टॉल आहे ललित रुंगठा ग्रुप नावाने. तर अ, माझं सगळ्यांना एक आग्रहाचं आमंत्रण आहे की ह्या एक्झिबिशनला आपण सगळे नक्की व्हिजिट करा आणि आमचा स्टॉल ललित रुंगठा ग्रुप फक्त येऊन तुम्ही एकदा बघा. आम्ही काहीतरी एक नवीन करायचा प्रयत्न केलेला आहे आणि अ, अपेक्षा आहे की नक्कीच तुम्हाला ते सगळ्यांना आवडेलच. आणि इकडे गेल्या दोन दिवसापासून अ, खूप चांगला लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद येतो आहे आणि इकडनं मुंबई, पुणे हे पण आम्हाला क्राऊड व्हिजिट करत आहे, इन्व्हेस्टर्स येत आहेत. तर एक खूप पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आहे इकडे आणि माझं सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे की नक्की या एक्झिबिशनमध्ये ललित रुंगठा ग्रुपच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा.
सर, नक्कीच Nashik शहरामध्ये आपले कुठे कुठे प्रोजेक्ट प्रोजेक्ट चालू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, Nashik मध्ये अ, जर तुम्ही बघितलं तर असा आपण ललित रुंगठा ग्रुपनी मोस्टली सगळे एरिया कव्हर केले आहेत. जसे प्राईम लोकेशन्सला आपले प्रोजेक्ट आहे, गंगापूर रोड, इंदिरानगर, राजीवनगर, गोविंदनगर हे सगळे प्राईम लोकेशन. आता एक पंचवटी अनेक्सला पण आपलं एक नवीन प्रोजेक्ट आपण जस्ट दोन महिन्यापूर्वी लॉन्च केलेला आहे, रिलॉन्च झालं आहे त्याचा प्रोजेक्ट. तर अ, एक अ, चांगली व्हरायटी बघायला भेटेल आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न किंवा शॉप घेण्याचं स्वप्न आहे ते ह्या एक्झिबिशनच्या माध्यमातून तुमचं नक्की साकार होईल.
ललित रुंगटा या ग्रुपमध्ये नाशिककरांना कोणत्या रेंजमध्ये फ्लॅट अवेलेबल?
रेंजमध्ये तुम्हाला अ, एक परवडतील अशा दरामध्ये आपण शॉप द्यायचा प्रयत्न करतो आहे आणि टू बी एच के किंवा थ्री बी एच के, एक फोर बी एच केचं पण आपण नवीन प्रोजेक्ट घेऊन येतो आहे. त्याचं पण एक अ, चांगलं तुम्हाला ऑप्शन उपलब्ध करून दिलं आहे या एक्झिबिशनमध्ये.
या एक्स्पोमध्ये पंधरा लाख ते बारा कोटींपर्यंत आपली प्रॉपर्टी आपण खरेदी करू शकता. विविध बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून देखील नाशिककरांना आपले गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी आवाहन केलं जात आहे.
नमस्कार, मी अर्चना विलास निकम, अ, दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्समध्ये ॲज अ सेल्स मॅनेजर म्हणून आहे. कालपासून जो आपण प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार तेवीस स्टार्ट केला, त्याच्यामध्ये आपल्याला खूप छान प्रतिसाद मिळतोय. कालपासनं जे आपल्याकडे दहा एक हजार इन्क्वायरीज आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मुंबई, पुण्यासारख्या लोकांची इन्व्हेस्ट भरपूर अ, आपल्याला दिसून येते आहे. आपण एकाच छताखाली रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल देतोय आणि एक वेगवेगळ्या लोकेशनमध्ये देतोय. त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल जर बघाल तर आपल्याकडे छप्पन्न लाखापासून ते बारा सी आरपर्यंत आपल्याकडे रेसिडेन्शियल आहे आणि शॉप्समध्ये बघाल तर चाळीस लाखापासून ते चार ते पाच सी आरपर्यंत आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे मुंबई, पुणे, Nashik अशा विविध अनेक ठिकाणावरून आपल्याकडे कस्टमर्स येत आहेत आणि छान प्रतिसाद, प्रतिक्रिया आपल्याला देत आहेत आणि एवढा छान रिस्पॉन्स मिळतोय प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार तेवीसला. खरंच छान अ, गोष्ट आहे.
या एक्स्पोतील विविध बांधकाम व्यावसायिकांनी भव्य दिव्य असे प्रकल्प नाशिककरांसाठी उभे केले आहे. यासाठी आपण प्रत्येक स्टॉलवर भेट देऊन या प्रकल्पांची मोफत माहिती घेऊ शकता, असे देखील आयोजकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. जागर जनस्थानसाठी शुभम मुडके पाटील, Nashik.